महाड तालुक्यात गावोगावी अनधिकृत दारू अड्ड्यांचा अक्षरशः महापूर आला असतानाही राज्य उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी कारवाई करण्याऐवजी निष्क्रिय असल्याचे चित्र दिसत आहे. त्यातच महाड शहरातील नवे नगर येथे असणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क खात्याच्या कार्यालयालाच आज टाळे लागल्याचे पाहायला मिळाले. कार्यालय बंद असल्याने शासकीय टपाल घेऊन आलेल्या पोस्टमनला देखील बुचकाळ्यात पडावे लागले. शेवटी टपाल दरवाजाखालून टाकून आपली जबाबदारी पार पाडावी लागली. यामुळे अधिकारी नेमके गेले कुठे असा प्रश्न उपस्थित होत आहे. महाड तालुका हा ऐतिहासिक वारसा लाभलेला तालुका असून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आणि कोकण रेल्वे या तालुक्यातून जातात. येथे पर्यटकांची मोठी वर्दळ असते. महाड शहरात दोन अधिकृत वाईन शॉप आहेत. मात्र त्यातून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर दारूची विक्री गावोगावी होत असल्याचे उघड झाले आहे. परिणामी खेडोपाडी अनधिकृत दारू दुकाने धडाक्यात सुरू असून तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर मद्याच्या आहारी गेल्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. अनधिकृत दारू विक्रेत्यांचा तालुक्यात उच्छाद सुरू असताना उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी मात्र कारवाईकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे दारू अड्ड्यांवर कारवाई सोडाच, पर कार्यालयालाच टाळे लावले जात असल्यास प्रशासन किती जागरूक आहे, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.